भुजबळांच्या वक्तव्याबाबत न्हावी समाजाने भूमिका स्पष्ट करावी, मराठा आंदोलक अशोक पडूळ यांची मागणी. जालना प्रतिनिधी. अहमदनगर येथे मंत्री छगन भुजबळ यांनी केलेल्या वक्तव्याचा न्हावी समाजाने भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी मराठा आंदोलक अशोक पडूळ यांनी केली आहे. अहमदनगर येथे ओबीसींच्या एल्गार सभेत मंत्री छगन भुजबळांनी जरांगे पाटलांवर तोफ डागत मराठ्यांनी न्हावी समाजाकडे हजामती करायला बंद करावं असं म्हटलं होतं. त्याला प्रत्युत्तर देत न्हावी समाजानं आपली भूमिका स्पष्ट करावी, नसता मराठा समाजाला वेगळा विचार करावा लागेल असे पडूळ यांनी म्हटले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
सांगा, छगन भुजबळ म्हणाले की आता म- मराठ्यांच्या दा कटिंग दाढ्या करायचे नाही. आता याकडे क- काय काय उत्तर देणार?
काल अ, नगर येथे छगन भुजबळ यांची सभा पार पडली. या सभेमध्ये त्यांनी जातीय विष पेरण्याचं त्या ठिकाणी काम केलं. त्यांनी न्हावी समाजाला आवाहन केलं की मराठा समाजाच्या यानंतर अ, कोणी कटिंग दाढी करू नये. म्हणून कालपासनं न्हावी समाजाच्या कोणत्याही नेते किंवा न्हावी समाजाने कोणतीही स्प भूमिका स्पष्ट केलेली नाही. याचा अर्थ हाच होतो की त्यांचंही समर्थन छगन भुजबळ यांच्या वक्तव्याशी त्यांचं समर्थन आहे. अ, लवकरात लवकर नाभिक समाजाने आणि त्यांच्या नेत्या मंडळीने त्यांची भूमिका स्पष्ट करावी, नसता मराठा समाज अ, त्यांना त्यांची जागा दाखवून अ, त्या मराठा समाजाला या वेगळा विचार करावा लागेल.
काय नाव आपलं?
अशोक पडूळ, मराठा क्रांती मोर्चा.